हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आज ना दारामध्ये लिलीची फुलं उमललेली होती. त्याचं ते बघून ना इतकं छान वाटतं ना. आणि एक नाही, त्याला अशी 3-4 फुलं कळ्या आलेल्या आहेत आणि फुलं उमलतील ती फुलं बघून मस्त वाटतं. ॲक्च्युली दारामध्ये फुलं असली, थोडी ग्रीनरी असली की असं मन प्रसन्न होतं, बघून डोळ्यांनाही छान वाटतं. तर असो, आज आहे बुधवार आणि सकाळची माझी सगळी कामं झालेली आहेत आणि आता जी वेळ आहे ती आहे स्वयंपाकाची. तर आज स्वयंपाकाला असं विशेष काही बनवणार नाही आहे. ज्वारीची भाकरी, मटकीच्या डाळीची आमटी करणार आहे गावाकडच्या पद्धतीने, पण ते तुमच्यासोबत शेअर नाही करणार आहे. तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या आहेत दोन प्रकारच्या चटण्या. एक आहे सोयाबीनची सुकी चटणी आणि दुसरी आहे जवसाची सुकी चटणी. तर मी त्याच फक्त तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला, तर जवसाची चटणी बनवण्याकरता मी साहित्य घेतलं एक वाटी जवस, थोडीशी साखर, थोडंसं जिरं, थोडंसं लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर पण घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. एक कढई घेतली आहे, कढई गरम झाली आणि त्यामध्ये मी जवस घालते आहे. जवस कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्याचा वासही यायला लागतो छान आणि ते असे फुटायला लागतात, तेव्हा आपल्याला बंद करायचं आहे. हे बघा, मी भाजून घेते आहे. जवस आपले भाजून झालेले आहेत, जवसाचा रंग बदललेला आहे आणि आता या स्टेजला गॅस बंद करते मी. जवस भाजलेले आहेत ते मी बाजूला काढून घेते आहे आणि याच गरम कढाईमध्ये मी सोयाबीन पण भाजून घेते आहे.
सोयाबीन भाजण्याकरता कढईमध्ये 2 ते 3 चमचे मी आधी तेल टाकून घेते आहे. कढई चांगली तापलेली आहे आणि मी छोटे सोयाबीन घेतलेले आहेत, सोया चंक्स घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. आणि हे आपल्याला कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सोयाबीन इथं भाजून झालेले आहेत. सोयाबीनला असे डाग पडायला लागले तोपर्यंत भाजायचे आपल्याला. आता गॅस बंद करते. असेच छान लाल होईपर्यंत सोयाबीन भाजून घ्यायचे आणि हे थंड करून घ्यायचे. जवस आधी भाजून घेतले होते, ते थंड झालेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये घालतीये बेडगी मिरची पावडर. ही 3 चमचे बेडगी मिरची पावडर आहे आणि लाल मिरची पावडर घालतीये, ही तिखट आहे. थोडीशी साखर घालतीये, चिमूटभर साखर आहे, जास्त नाही घालायची, याने चव बॅलन्स होते. आणि थोडंसं जिरं घालतीये, भाजलेलं जिरं आहे. आणि चवीपुरतं मीठ घालतीये आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवर वाटून घ्यायचं आहे. यात थोडंसं तेल घालतीये, अगदी 2 चमचे तेल घालतीये आणि पुन्हा एकदा मिक्सरला हे फिरवायचं आहे. जवसाची चटणी तयार आहे. एका भांड्यामध्ये ती काढून घेते. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालतीये आणि त्यात घालायचं आहे अर्धी वाटी सुकं खोबरं, बारीक चिरून घेतलेलं आहे मी. गॅस जास्त मोठा करायचा नाहीये.
यातच मी 30 ते 35 पाकळ्या लसणाच्या घालतीये. जिरं घालते थोडंसं. आणि मंद गॅसवर मंद आचेवर याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये कढीपत्ता पण घालू शकता. कढीपत्ता घातल्याने या चटणीला खूप छान चव येते, पण आत्ता माझ्याकडे नाही आहे तर मी नाही घालत आहे, पण तुम्ही नक्की घाला. लसूण थोडासा आणि खोबरं व्यवस्थित थोडंसं परतून घ्या. त्याने काय होईल, लसूण जर कच्चा राहिला तर चटणी खराब होईल, आणि व्यवस्थित परतून घेतला तर ती खराब नाही होणार. आपले सोयाबीन थंड झाले, याला मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहे काढून. त्यात घालूया बेडगी मिरची पावडर, याने रंग खूप सुरेख येतो. आणि लाल मिरची पावडर आहे ही, तिखट आहे ही. चवीपुरतं मीठ आणि अगदी चिमूटभर साखर घालायची आहे. आणि आपण जे लसूण खोबरं भाजून घेतलेलं होतं ना, ते याच्यात घालायचं आहे. तर सोयाबीनची चटणी आणि जवसाची चटणी दोन्ही चटण्या तयार आहेत. रंग पहा किती छान दिसतोय. आपली चटणी तयार आहे. चटण्या दोन्ही पण बनवून झालेल्या आहेत. उन्हाळ्यात ना <clears throat> जास्त करून भाजी भाकरी वगैरे जास्त खावंसं वाटत नाही, तर तोंडी लावणीला म्हणून ह्या दोन्ही चटण्या आपण ट्राय करू शकतो, खाऊ शकतो. तोंडाला चवही छान येते आणि जेवणाची लज्जत वाढते. त्यामुळे ह्या 2 ते 3 महिने ह्या टिकणाऱ्या आहेत, ह्या लवकर काही खराब होत नाहीत. त्यामुळं तुम्ही नक्की करून पहा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुमच्या कमेंट्सची मी खूप आतुरतेने वाट बघत असते. तुमच्या कमेंट्स वाचायला मला खूप आवडतात, तर मला खूप छान छान कमेंट्स करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.